नमस्कार. आज आपण बघतच आहात, आमचा ओम साई खांदेश्वर मित्र मंडळ व बाल मित्र मंडळ यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी 28 वर्ष गणपतीचं आम्ही आगमन करत असतो. कारण ह्या दर्शनाला जी आता तुम्ही बघतच आहात गर्दी आहे, ही 10 दिवसापासून गर्दी सुरूच आहे. कारण सर्वांना माहित आहे, या ठिकाणी आपल्याला दर्शन बाप्पाचा खूप चांगला लाभला जातो. आणि हा आपला गणपती मी प्रत्येक वेळेला जेव्हा पत्रकार येतील, काही चॅनलवाले येतील, त्या वेळेला मी बोलत असते का हा गणपती बाप्पा आमचा पावला जातो आणि खरंच आमचा गणपती बाप्पा सर्वांना पावतो. आणि ह्या ठिकाणी खारघर असू दे, कामोठा असू दे, कळंबोली असू दे किंवा नवीन पनवेल किंवा पनवेल, ह्या ठिकाणचे सर्व आमचे रहिवासी या ठिकाणी दर्शनाला येतात. कारण हा दर्शन खूप चांगला लाभतो त्यांना. आज आपल्या सर्वांच्या लाडके श्री रामचंद्र ठाकूर साहेब आणि आपले आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या प्रयत्नाने आम्ही हे गणपतीचं कार्य करत आहोत. कारण त्यांनी आम्हाला सहकार्य केला आणि ते आम्हाला पुढे नेत आहेत, म्हणून आमचा बाप्पा आम्हाला पुढे घेऊन चाललाय. आज मी तीन वेळा नगरसेविका झालो आणि आज मी माजी उपमहापौर म्हणून काम करत आहे. कारण मला माहिती आहे, ह्या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके आमदार प्रशांतदादा ठाकूर यांचं काम जर बघितलं तर खूप चांगलं आहे. आणि आज मी बाप्पांकडे एक विनंती करते आणि माझ्या बाप्पाला सांगू शकते, तर आमचे आमदार खूप चांगले आहेत आणि त्यांना वारंवार निवडून यावं अशी माझी एक अपेक्षा आहे आणि ते निवडून येतील हे मी स्वतः आजच जाहीर करते. कारण मला माहित आहे, आपले बाप्पा कोणालाच मागे ठेवत नाही. आज ही लाईन जी बघत आहे, कुठलाही व्यक्ती असू दे, नवीन पनवेल, मी आता उल्लेख केला, नवीन पनवेल, खारघर, विरघर सगळे ह्या ठिकाणी दर्शनाला यासाठी येत आहे. काही लोक म्हणाले होते का माझा काहीतरी संसार होऊ दे, माझं मुलगा, मला मुलगा होऊ दे, असे काही म्हणाले होते. त्या लोकांनी इथे नवस सुद्धा आणलेला आहे, नवस सुद्धा या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि आम्ही दरवर्षाप्रमाणे म्हणजे पुरस्कार आम्ही घेण्याचं काम जो करतो, पुरस्कार आम्हाला याच्यासाठी भेटतो कारण आमचा दिखावा जो, देखावा जो दाखवलेला आहे, म्हणजे आपले गणपती बाप्पा जर काय देखावा पाहिजे तर आपल्या साईबाबांचं एक दर्शन घडवलेलं आहे, तसंच आपल्या खंडोबाचं दर्शन घडवलेलं आहे. म्हणजे ती जी मूर्ती आहे ती आपण वारंवार दाखवत आहोत. कारण आपल्याला जो दर्शन आपण जेव्हा खंडोबाचं घ्यायला जातो तेव्हा आपल्याला दर्शन कोणाचं पहिला घ्यायचं असतंय तर खंडोबाचा. तर आपण गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर खंडोबाचं दाखवलं गेलंय, त्याच्यानंतर साईबाबांचं दाखवलं गेलंय, खूप चांगला देखावा गेलेला आहे. आणि ह्या ठिकाणी सर्व लोक येऊन लाभ घेतात आणि चांगलं दर्शन घेतात. मला 10 वर्ष, 28 वर्ष या गणपतीला झाले आणि 28 वर्ष मला या लोकांनी मला खूप सहकार्य केला, मला खूप ते सहकार्य करत असतात, म्हणून मला आज खूप आनंद होत आहे. म्हणजे मी काय बोलू असं मला प्रश्न पडलाय, कारण एवढा आनंद कधीच होत नाही कोणाला, तेवढा आनंद मला झालेला आहे. कारण इकडे जे रहिवासी आहेत इथले, ते मला खूप मानतात, खूप प्रेम करतात. आज मला तीन तीन वेळा नगरसेविका केली, कारण या बाप्पा मुलं मी त्यांच्या आशीर्वादाने मुलं मी आज या ठिकाणी नगरसेविका म्हणून काम करत आहे, माजी उपमहापौर म्हणून काम करत आहे. तसेच आमच्या सर्वांच्या लाडके रामचंद्र ठाकूर साहेब यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. तसेच प्रशांतदादा ठाकूर यांचा सुद्धा आमच्या पाठीशी जो हात माझ्या डोक्यावर आहे, कारण हे मी कधी कुठे विसरू शकणार नाही. माझा जीव जरी गेला तरी मी विसरणार नाही, कारण त्यांच्यामुळे मी आज या ठिकाणी बोलू शकलो आणि या ठिकाणी मी मोठी झालो, म्हणून मी त्यांचा कधी उपकार विसरणार नाही.
उद्याची मिरवणूक कशी असणार आहे? कारण की बाप्पाचं विसर्जन उद्या होणार आहे 11 दिवसाच्या बाप्पांचं, तर नक्की कशा प्रकारे आपण सांगाल?
आपण मिरवणूक जी करत आहोत, प्रत्येक वेळेला काही आम्ही ऑर्केस्ट्रा ठेवला जातो. आता लॉकडाऊन सारखा एक, तुम्हाला तर माहिती आहे, मागच्या वेळेला 4-5 वर्षापूर्वीचा जो लॉकडाऊन होता, म्हणजे करोना आला होता, त्यावेळेला सुद्धा आपण असा काही लोकांनी गणपती बंद केले, पण आपण काही गणपती वगैरे बंद नाही केले, कारण आमचं 28 वर्ष गणपतीला झाले. हे मी लागोपाठ का सांगत आहे, कारण काही लोकांनी बंद केला करोना आलाय म्हणून, पण आपण जशी सेवा केली करोना गणपती बाप्पाची, म्हणजे आमची जी ठेवण्याची पद्धत होती गणपती, ते आम्ही व्यवस्थित ठेवलं होतं. तेव्हापासून तर आतापर्यंत आमची मिरवणूक अशी होते का खूप सुंदर होते. कधी कधी आम्ही ऑर्केस्ट्रा ठेवला जातो, कधी आमचं भजन असतं, कधी काय बोलतात त्याला आपलं बरेच म्हणजे असं चांगल्या पद्धतीने आम्ही मिरवणूक काढत असतो.